शरद पवार राजकारणातील शकुनी मामा, सदाभाऊ खोत यांची टीका. शरद पवार हे राजकारणातील शकुनी मामा असल्याची टीका रयत क्रांती संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांनी केलेली आहे. मुख्यमंत्री eknathshinde हे महाराष्ट्रातील राजकारणातील कर्ण तर devendrafadnavis हे अर्जुन असल्याचं ते म्हणाले. मुंबईत पत्रकारांशी बोलताना खोत म्हणाले की मराठा समाजाला devendrafadnavis यांनी आरक्षण मिळवून दिलं होतं, मात्र हे आरक्षण शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी घालवलेलं आहे. राज्यात eknathshinde नावाच्या वाघानं बंड केलं आणि devendrafadnavis यांच्या साथीनं महाविकास आघाडीचे सरकार पाडून पुन्हा महायुतीचे सरकार आणले. राज्य कसे चालवायचे याची दूरदृष्टी devendrafadnavis यांच्याकडे आहे. मात्र सध्या devendrafadnavis यांना सगळ्यांनी घेरलेलं आहे, कारण तेच आपल्याला फाईट देऊ शकतात हे शरद पवार यांना माहीत आहे. त्यामुळे या शकुनी मामाने वेगवेगळी आंदोलने आत्तापर्यंत राज्यात उभी केली. आत्तापर्यंत राज्यात मराठा समाजाचे अनेक मुख्यमंत्री झाले, मात्र एकाही मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. 2019मध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम devendrafadnavis यांनी सर्वात पहिल्यांदा केलं. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मराठा समाजाला मिळालेलं हे आरक्षण घालवलं, मात्र या दोघांवर टीका होत नाही, तर ती टीका devendrafadnavis यांच्यावर होते. प्रस्थापितांना धक्का देण्याचं काम devendrafadnavis यांनी केल्यामुळे त्यांच्यावर टीका होत असल्याचा आरोप सदाभाऊ खोत यांनी केला आहे.
बरोबर घुसलो का नाही? तसं शांत डोकं ठेवायचं, काही होत नाही. राजकारणामध्ये एकच माणूस मोठा आहे, त्याचं नाव आपण, बाकी काही नाही. तुम्हाला माहितीसाठी. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज जर काम करत असताना आपल्या एक लक्षात आलं असेल की आज या राज्यामध्ये परिवर्तन झालं. खऱ्या अर्थानं सत्ता ही महायुतीची आलेली होती, पण शरद पवार साहेब त्या महाराष्ट्रातला राजकारणातला शकुनी मामा आहे. त्यांना बरोबर शकुनी मामानं डाव टाकलं आणि आलेलं राज्य, जनतेनं निवडून दिलेलं राज्य हिरावून घेतलं, परंतु फार काळ त्यांना ते राज्य लाभलं नाही. परत एक वेळा eknathshinde नावाच्या वाघानं बंड केलं आणि देवेंद्र फडणवीसच्या साथीनं या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं परत महायुतीचं सरकार आलं. आणि म्हणून मी म्हटलं तर की eknathshinde हा कर्ण आहे आणि अर्जुनाची भूमिका या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोण बजावत असेल तर त्याचं नाव devendrafadnavis आहे. eknathshinde साहेबांच्याकडे जावा, खरंच तो माणूस कुणाचाच ओटा मोकळा ठेवत नाही, मागल त्याला दान देतो. आणि हे राज्य कसं चालवायचं याचा दूरदृष्टीपणा जर कुणाकडे असेल तर त्याचं नाव आहे devendrafadnavis. आणि म्हणून.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.